नमस्कार मंडळी, रोज रोज सकाळी तोच तोच नाश्ता खाऊन आपल्या कुटुंबालासुद्धा कंटाळा येतो आणि आपल्यालासुद्धा बघा तेच तेच बनवायचं म्हटलं ना तर आपल्याला पण कंटाळा येतो. पण नवीन काहीतरी बनवायचं झालं ना तर आपल्यालासुद्धा छान वाटतं आणि आपल्या कुटुंबालासुद्धा नवीन काहीतरी खायला मिळालं तर त्यांनासुद्धा खूप छान वाटतं. तर आज मी पण एकदम सिम्पल रेसिपी दाखवते, पटकन बनेल आणि डब्यातसुद्धा देता येईल, सकाळचा नाश्तासुद्धा एकदम पोट भरून होईल आणि त्यातून यात कोणताही सोडा किंवा इनो न वापरता आपण हा नाश्ता करणार आहोत आणि पटकनसुद्धा बनेल. आणि हा जो नाश्ता आहे तो तुमच्या लिस्टमध्ये आणखीन एक नाश्त्याची भर पडणार आहे, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. तर आता मी पालक घेतला आहे, ती एक छोटी जुडी आहे, ती निवडून मी स्वच्छ बारीक चिरून घेतलेली आहे, धुवून वगैरे घेतला आहे. आणि एक काकडी घेतली आहे, त्यात तो सुद्धा सोलून म्हणजे त्याची साल काढून घेतली आहे आणि बारीक बारीक तुकडे करून ते मिक्सरमध्ये टाकलेले आहेत. आता मिक्सर आपला भरला आहे ना, म्हणून आधी आपण वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला आणखीन साहित्य टाकायचं आहे ना तर त्यासाठी जागा होईल. तर आता मी हे काकडी तोपर्यंत आपली चिरून झाली आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि आता आपण हे मिक्सरमधून आधी वाटून घेऊया. तर बघा वाटल्यानंतर त्याची अशी प्युरी झाली आहे. आता याच्यामध्ये आणखीन बाकीचं जे काही साहित्य आहे ना ते वाटून घेऊया. तर कोथिंबीर घेतलेली आहे, चांगली मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात, जास्त घ्यायच्या नाहीत कारण की आपल्याला तिखट नको आहे जास्त. आता ही ना मी एक वाटी अख्खी रवा घेतलेला आहे आणि हा पाव किलो आहे वजनात. आणि दही घेतलं आहे, जर का तीच वाटी घेतली असती ना तर पाव वाटी झालं असतं, इतकं दही आहे आणि इतकंच दही घ्यायचं आहे. आणि हे आंबट दही नाही आहे, आंबट असेल तरीसुद्धा चालेल आणि आंबट नसेल तरीसुद्धा चालेल. तर आता अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण जास्त पाणी टाकायला नको, नाही तर आपला अंदाज चुकेल पाण्याचा ना, म्हणून थोडंसंच पाणी टाकून एकदम छान असं त्याची बारीक पेस्ट मी करून घेतली आहे. आता एक टोप घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी हे सगळं मिश्रण आपण ओतून घेऊया. आणि आता या भांड्याला जे काय लागलं आहे ना मिश्रण, तितकंच अगदी छोटी अर्धी वाटी पाणी मी घेऊन ते मिक्सरचं भांडं जे आपल्याला धुवून त्याला लागलेलं जितकं काही मिश्रण होतं ना ते मी ओतून घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घेतलं आहे, जास्त म्हणजे पाणी जास्त घेतलेलं नाही आहे, इतकंच आपल्याला पाणी पुरेसं आहे. तर आता आपण याचे छान मस्त आपले धिरडे टाकून घेऊया. हे पौष्टिकसुद्धा आहे, पटकनसुद्धा बनतात, तुम्हालासुद्धा बनवायला पण आवडेल, पण खाऊन बघा नक्की, इतके सुंदर होतात ना. आणि याच्यासाठी ना नॉनस्टिकचाच पॅन घ्या, म्हणजे नॉनस्टिकच्या पॅनवर हे धिरडे अजिबात चिटकत नाहीत आणि छान होतात. जर का हे धिरडेत ना पटकन म्हणजे चिटकणार तर नाहीत आणि जास्त वेळ जर तुम्ही छान मंद आचेवर म्हणजे भाजल्यानंतर मंद आचेवर जर शिजायला ठेवलात आणि तो तवा भरूनसुद्धा होतो आणि म्हणजे जास्त वेळ जर तुम्ही ठेवलात ना तव्यावर तर तो कुरकुरीतसुद्धा होईल. जितका तुम्ही पातळ कराल ना तितका तो कुरकुरीत होईल. आणि जर का जरासा बघा मी थोडासा मोठा केल म्हणजे थोडासा जाड केला आहे जेणेकरून तो नरमच झालेला आहे. तर मी काही कडक वगैरे केलेला नाही आहे. आणि आपल्याला हा डाएटसाठी सुद्धा खूप छान आहे, मुलांनासुद्धा खूप आवडला. माझ्या घरात तर खूप आवडतो मुलांना हा डोसा म्हणा, धिरडं म्हणा, पण खूप छान होतात. बघा हे असं जर तुम्ही पसरवत गेलात ना तर चांगला मोठासुद्धा होऊ शकतो. पण सकाळची घाई असते आपली नाश्त्याची, तर तुमच्या आवडीप्रमाणे करा. जर का तुमच्याकडे वेळ असेल तर छान खरपूस भाजू द्या तो मंद आचेवर टाकल्यानंतर, शिजल्यानंतर. आणि जितका तुम्ही पातळ बनवाल तो तितका छान कुरकुरीतसुद्धा होईल. तर मी आता असंच केलेलं आहे. आता एका बाजूला आपले धिरडी होत आहेत, म्हणजे टाकायचं तव्यावर, तोपर्यंत आपल्याकडे वेळ आहे ना, आता चटणी करून घेऊया. तर आता मी अर्धी वाटी म्हणजे एक वाटी खोबरं आहे ना, सुक्कं खोबरं, माझ्याकडे आज ओलं खोबरं नव्हतं म्हणून मी सुक्या खोबऱ्याची चटणी करते. तर मी ते खोबरं बारीक तुकडे करून टाकले होते आणि ते वाटून घेतलेलं आहे बारीक. मग त्यात आलं आणि लसूण, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. ओल्याच नारळाची चटणी केली पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. जर का सुक्या नारळाची सुमे सुद्धा तुम्ही करून बघा. आज मी सुक्या नारळाची केली होती ना, इतकी छान झाली होती ना चवीला. तर बघा आपल्याकडे नारळ असतोच असा नाही, म्हणजे माझ्याकडे तरी या मी शक्यतो नारळ वापरत नाही भाजीमध्ये, म्हणून जे कोकणी लोकं असतात त्यांच्याकडे नारळ असतात नेहमी, पण आपल्याकडे घाटी लोकांकडे नेहमीच नारळ असतात असं नाही. तर आता मी थोडीशी हिरवी मिरची घेतली आहे आणि हे फुटाणे ते डाएटसाठी संध्याकाळी चार वाजता खायचे असतात ना, तर त्यासाठी ते माझ्याकडे भरलेले असतात. मग मी ते डाळ ने विकत आणत नाही वेगळी, तर हीच डाळ आहे थोडीशी घेतली आहे दोन चमचे, आणि त्याच्यात आता थोडंसं पाणी टाकून मी आता हे मिश्रण वाटून घेतलं आहे. तर आता आपण फोडणी करून घेऊया. तर त्यासाठी आता मी हे जे बाऊल आहे त्याच्यामध्ये आपण हे सगळं ओतून घेऊया मिश्रण जे आहे ते. चटणीला आता फोडणी करायची आहे, तोपर्यंत धिरडीसुद्धा आपली होत आली आहे. जवळजवळ माझी सगळीच धिरडी झाली आहेत. दो आणि नाश्ता करायचं म्हटलं ना, आणि आपल्याला जर का असे डोसे वगैरे बनवायचं झालं ना, तर खरं तर खूप खूपच बरं पडतं आणि खूप काम सोपं पण पडतं आणि त्यातून ना मुलं पोटभर जेवतात, मग केल्याचं समाधान मिळतं ना आपल्याला. तर आता चटणी केली आहे, त्याची आता फोडणी करून घेऊया. तर मी आता हे पॅन आहे ते गॅसवर ठेवलं आहे आणि त्याच्यावर आता थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे पॅनमध्ये. त्याच्यात आपण टाकलेली आहे राई म्हणजे मोहरी टाकलेली आहे आणि ही उडदाची डाळ टाकली आहे, नंतर चण्याची डाळसुद्धा टाकली आहे. एक एक चमचा टाकला तरीसुद्धा चालेल. तर मला एका ताईने विचारलं होतं की हे डाळ तू अख्खी टाकतेस कच्ची, तर मग ती आपल्याला म्हणजे कडक कडक नाही लागत का खायला? तर ती ना अशी तळून घ्यायची छान तेलामध्ये आणि त्याची फोडणी करायची आणि ती कडक अजिबात लागत नाही, कुरकुरीत लागते. आणि ह्याचा जो फ्लेवर असतो ना चटणीला इतका सुंदर येतो ना, एक नंबर असा त्याचा फ्लेवर खूप मस्त येतो. तुम्ही टाकून बघा, खूप छान लागेल. डाळी टाकून झाल्यानंतर मी कढीपत्ता आणि हिंगसुद्धा टाकलं होतं, पण ते रेकॉर्डच झालं नाही, पण तुम्ही नक्की टाका. तर आता आपली फोडणीसुद्धा करून झाली आहे आणि आता वाढून घेऊया. तर बघा पाव किलोच्या रव्यामध्ये भरपूर अशी धिरडी झालेली आहेत आणि भरपूर अशी चटणी झाली आहे. तर आपण आता वाढून घेऊया. तर बघा किती छान जी चटणी इतकी सुंदर दिसतीये ना, त्याच्यापेक्षा जास्त छान ती टेस्टला झाली आहे. आणि तुम्हीसुद्धा ओलं नारळ वापरण्यापेक्षा सुक्का नारळ एकदा चटणीसाठी वापरून बघा, खूप सुंदर चटणी होते. मी बऱ्याच वेळा सुकी चटणीची करते, कारण माझ्याकडे सुक्का नारळ नेहमीच भरून ठेवलेला असतो आणि आपल्याकडे असतोच ना सुक्का नारळ, म्हणजे हवा तेव्हा तुम्ही चटणी करू शकाल. तर आता वाढून घेतलेलं आहे. तर या मग जेवण करायला, नाश्ता करायला, आणि भेटूया आपण आणखीन एका नवीन व्हिडिओत.